नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघत आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात मोठी वाढ होताना बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली इथे अकरा हजार चारशे सात क्विंटलची सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये सरासरी भाव सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये ही सगळ्यात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.